नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मी ॲडव्होकेट संभाजी बोरुडे, श्रीगोंदा, अध्यक्ष, सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच, अहिल्यानगर. आज अहिल्यानगर येथे सावित्री फातिमा सद्भावना मंचतर्फे महात्मा फुले आणि इस्लाम हे लेखक अब्दुल कादर मुकादम या साहेबांनी जे काही पुस्तक लिहिलेलं आहे, या पुस्तकाचं प्रकाशन आज या मंचतर्फे या ठिकाणी सर्व पत्रकार आणि इतर सर्व मान्यवर कार्यकर्त्यांच्या उपस्थित झालेलं आहे. सावित्री फातिमा सद्भावना मंच हा स्थापन करण्याचा जो उद्देश आहे तो वेळोवेळी आमचे डॉक्टर साहेब रफिक सय्यद साहेब यांनी वेळोवेळी निषेध केलेला आहे की भारत देशामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, परंतु आता काही वर्षापासून जो काही भारत देशामध्ये धार्मिक आणि जातीय सलोखा आहे तो सलोखा बिघडण्याचं काम काही मुठभर लोक या देशामध्ये करत आहेत आणि त्यामुळं सामाजिक ऐक्याला बाधा निर्माण झालेली आहे. भारत देशामध्ये अनेक संत महापुरुषांनी हा समाज जोडण्याचं काम केलेलं आहे. धर्म हा कशासाठी आहे तर धर्म ही माणसं जोडण्यासाठी आहे. धर्म माणसं तोडण्यासाठी नाही किंवा समाजात द्वेष पसरवण्यासाठी धर्म नसतो. मग धर्माचे लोक असं वाईट कृत्य का करतात? आणि म्हणून समाजाला सामाजिक ऐक्याची दिशा देण्यासाठी महापुरुषांचा मानवता धर्माचा, सत्य धर्माचा संदेश समा समाजामध्ये जाऊन समाजामध्ये सामाजिक ऐक्य, सद्भावना आणि बंधुभाव निर्माण होण्यासाठी सावित्री फातिमा विचार मंचाच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा विचार पसरवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि त्या दृष्टीने बावीस तारखेला उद्याच्या सैनिक लॉन या ठिकाणी आपण <clears throat> मोठा कार्यक्रम, सामाजिक ऐक्याचा मोठा कार्यक्रम, प्रबो प्रबोधनाचा कार्यक्रम सर्व धर्माचे धर्मगुरू आणि विचारक, विचार प्रचारक यांना घेऊन प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना आणि विशेषतः नगर जिल्ह्यामधील सर्व पुरोगामी विचाराचे चळवळीचे सर्व कार्यकर्त्यांना कळकळीची विनंती करतो, आपण सर्वजण जसं यात्रा, लग्न, धार्मिक कार्यक्रमाला एकत्र येतो तसं आपण सहकुटुंब या कार्यक्रमाला येऊन या भारत देशामध्ये सामाजिक ऐक्य अबाधित ठेवण्यासाठी आणि संविधानाचं संरक्षण करण्यासाठी आणि गुण्यागोविंदाने या देशामध्ये राहण्यासाठी आपण या संघटनेला आणि तिच्या पवित्र कार्याला हातभार लावावा अशी विनंती करतो. जय संविधान, जय भीम, जय भारत.
आज आपण आपल्या या अहिल्यानगर उर्फ अहमदनगर शहरामध्ये जी पत्रकार परिषद आयोजित केली आणि राष्ट्रपिता महात्मा फुले आणि इस्लाम या विषयावरील या छोटेखानी पुस्तिकेचा प्रकाशन समारंभ आयोजित केला. याचा उद्देश हा आहे की येत्या बावीस फेब्रुवारीला शनिवारी सैनिक लॉन येथे आपण सर्वधर्मीय सद्भावना संमेलनाचं आयोजन केलेलं आहे आणि या संमेलनामध्ये सर्व धर्मांच्या महाराज मंडळींना आपण निमंत्रित केलेलं आहे. उद्देश हा आहे की सर्व धर्मीय महंतांच्या माध्यमाने समाजापर्यंत सद्भावनेचा संदेश जावा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर करना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा. धर्म खरं द्वेष शिकवत नाही, हा संदेश समाजापर्यंत द्यायचा आहे, एक गोष्ट. आणि दुसरी ही की आपल्या देशाला, आपल्या महाराष्ट्राला आणि खास करून आपल्या अहमदनगर अहिल्यानगर शहराला सद्भावनेचा एक महान वारसा लाभलेला आहे. सावित्रीमाई फुले आणि फातिमाबी शेख यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, शहा शरीफ बाबांचा जिथे दर्गा आहे, जिथे समाधी आहे, मालोजी राजे ज्यांना परम आदर ज्यांचा करत होती, त्या आदरापोटी त्यांनी आपल्या दोन मुलांची नावं, एकाचं शहाजी आणि दुसऱ्याचं शरीफजी असं ठेवलं होतं. याच जिल्ह्यामधील संत शेख महम्मद महाराज, मग हे मिरावली बाबा, अठरा पगड जातीच्या धर्माच्या लोकांचं श्रद्धास्थान आहेत. हा वारसा आपल्याला जोपासायचा आहे, तो समाजापर्यंत न्यायचा आहे, तळागाळापर्यंत न्यायचा आहे, जेणेकरून समाजामध्ये सद्भावना अबाधित राहील, नव्हे आणखी वृद्धिंगत होईल. त्याच उद्देशाने आज आपण इथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं आणि या पुस्तकाचंही प्रकाशन केलेलं आहे. या पुस्तकातून आपल्याला कळेल की राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले पैगंबरांचे निवळ चाहते नव्हे तर जहामर्द मोहम्मद हा पोवाडा लिहितायत, पैगंबरांचं गुणगान करणारा.
तुकोबांचे आणि अनगडशा बाबांचे संबंध, तुकोबांचे आणि संत शेख महम्मद महाराजांचे सद्भावनेचे संबंध, हा सर्व वारसा आपल्याला समाजापर्यंत पोहोचवायचा आहे. तो आपल्या सर्वांच्या माध्यमाने, पत्रकारांच्या माध्यमाने आणि प्रसार माध्यमाच्या माध्यमाने आपण तळागाळापर्यंत पोहोचूयात. आणि हे उदात्त कार्य शेवटी सांग सांगू इच्छितो की हा जन्म आहे ना खरं, हा जन्म आग लावण्याकरता कदापि नाही रे. सांगायचं आपल्याला लोकांना, हा जन्म माणसं जोडण्याकरता आहे आणि जीवनाचं सर सार्थक द्वेष करून होणार नाही, प्रेमानं होईल, माणसं जोडण्यानं होईल. ह्या संदेश आपण समाजापर्यंत पोहोचवावा अशी एक नम्र विनंती करतो आणि थांबतो.
सावित्री फातेमा सद्भावना मंच या कमिटीमध्ये मी सहसचिव, माजी सैनिक, महाराष्ट्र पोलीसमध्ये अहमदनगर पोलीस सध्या आहे मी आणि ड्युटी पण माझी इथं आहे. मी भिंगारमध्ये आपल्या अहिल्यानगरमध्ये माजी सैनिक बहुउद्देशीय संस्थेचा एक संस्थापक अध्यक्ष आहे. या संस्थेच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी राबवणार आहोत, आमचे पण विचार हेच आहेत. संघटना आम्ही ह्यासाठीच तयार केलेली आहे. सर्व जाती धर्माला समाजाला आपण एकत्र आणून, आता मी पहिलं आर्मीमध्ये असताना त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम शीख ईसाई आम्ही सगळे भाई भाई, हा एक आपल्या देशाचा नारा आहे. आपण ह्या देशामध्ये जन्माला आलो, आपला हा देश आहे. ह्या देशामध्ये सर्व समाज सर्व जाती धर्माचा हा आपला भारत देश आहे. याला आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर आपण आपल्यामध्ये कम्युनिकेशन, आपल्यामध्ये प्रेम, आपल्यामध्ये संपर्क हा आपण वाढवला पाहिजे. जात धर्म हा कुठलाही एक विचार न डोक्यात घेता आपण सगळे एक आहोत हे आपण केलं पाहिजे. डॉक्टरांचे विचार खूप चांगले आहेत, आपण त्यांना सर्व सहकार्य करूया. दोन तीन महिन्यामध्ये हा कार्यक्रम कुठेतरी कुठल्या तरी शहरामध्ये हा राबवला जाईल असं आपण एक याचं शिष्टमंडळ करूया. जागजागी जाऊन जागजागी ह्या कार्यक्रमाचा आपल्याला लोकांसमोर आपल्याला याची पसरावं लागेल, त्यावेळेस सर्वांच्या मनात येईल ह्याबद्दल. आणि मी आता सर्वांना आपल्याला पण विनंती करेल की आमचा पण एक कार्यक्रम असतो, आम्ही पण एक देशाच्या शहीद जवानाचं एक स्मारक, मला वाटतं आमची एक संघटना अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आम्ही पेन्शनमधून आपली एक, एक वर्गणी करून आम्ही एक स्मारक केलेलं आहे. तर अवश्य आपण भिंगारमध्ये एक वेळेस व्हिजिट द्यायला यावं अशी मी आपल्याला सर्वांना एक विनंती करेल. आणि यापुढे आपण सर्व एकत्र येऊन आपण डॉक्टरांच्या पाठीमागे उभे राहू. आपल्या टीमच्या पाठीमागे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष.